वलांडीत उत्पादन शुल्क विभागाची सहा जणांना नोटीस, ढाबा हॉटेल्सवर दारू प्याल थेट कोर्टात जाल. वलांडी प्रतिनिधी. वलांडी परिसरातील ढाब्यांवर सर्रासपणे सुरू असलेल्या बेकायदेशीर दारू विक्री आणि सेवन प्रकरणावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने धडक कारवाई करत तब्बल सहा ढाबा मालकांना नोटिसा बजावल्या आहेत. या प्रकरणामुळे ढाबा चालकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. ढाब्यांवर दारू सेवन, त्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणे हे कायद्याने गुन्हा असून अशा प्रकारांवर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे अडुसष्ट तसेच महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत कठोर कारवाई केली जाते. नोटीस मिळालेले ढाबा हॉटेल्स: इस्माईल शेख साई ढाबा, चांद शेख हॉटेल माजी सैनिक, आत्माराम कोनाळे बंधूंचा ढाबा, पांडुरंग गादगे पांडूचा ढाबा, दस्तगीर बंगाली बाबा का ढाबा, जनार्दन पिंजरे सैनिक मंच या सहा ढाबे मालकांना नोटीस बजावण्यात आली आहे. ढाबा हॉटेल्स या ठिकाणी ग्राहकांना मद्यपानासाठी ग्लास, पाणी, जेवण, खुर्च्या, टेबल आदी सुविधा देण्यात येत असल्याचे पुरावे छाप्यांमध्ये आढळले. त्यामुळे या सर्व ढाबा मालकांना कायदेशीर नोटीस बजावण्यात आल्या असून नियमांचे उल्लंघन केल्यास फौजदारी कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. कायद्याचे पालन नाही तर शिक्षा अटळ. रेस्टॉरंट अँड बार वगळता अन्य कुठल्याही ठिकाणी दारू पिणे कायद्याने गुन्हा आहे. वलांडीत अनेक ठिकाणी ग्राहक स्वतःबरोबर दारू आणत असून ढाबा चालक त्यांना पिण्यासाठी जागा देत असल्याचे समोर आले आहे. उत्पादन शुल्क विभागाचा इशारा. ढाब्यांवर दारू विक्री किंवा सेवन दिसून आल्यास भरारी पथक तात्काळ कारवाई करते. अवैध दारू विक्रेत्यांवरही सातत्याने छापे टाकले जात आहेत. केशव गो राऊत, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग, लातूर. देवणी पोलिसांची कार्यवाही. वलांडी परिसरात उशिरापर्यंत सुरू असलेल्या ढाब्यांवर देवणी पोलिसांनी धडक कारवाई केली. या मोहिमेत सहा ढाबा चालकांवर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली असल्याची माहिती police head constable Rajesh Lamture यांनी दिली. दारू पिण्यासाठी परवाना आवश्यक. दारू विकत घेणे, बाळगणे व पिणे यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून परवाना आवश्यक आहे. तो आता ऑनलाईन पद्धतीने मिळवता येतो. KAYDA LIVE संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.